नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्राच्या सामाजिक संरचनेच्या दृष्टीनं संरचनेच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रात आगामी काळामध्ये आरक्षणाअंतर्गत काय घडामोडी होऊ शकतात ह्या दृष्टीनं ही आजची बातमी महत्वाची आणि त्याचं विश्लेषण सुद्धा. रोहिणी आयोग जो डॉक्टर मनमोहन सिंह पंतप्रधान असताना स्थापन करण्यात आला न्यायमूर्ती रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्या अहवालाचं पुढं सार्वजनिक स्वरूपामध्ये त्यातले तपशील आलेले नसल्यामुळं पुढं काय झालं हे अधिकृतपणे कळलेलं नाही. पण तो अहवाल मुख्यत्वे कशासाठी ती समिती होती, तर ज्यांना आरक्षणाचा लाभ झालेला आहे त्या आरक्षणाचा प्रत्यक्षात त्या जात घटकांना आणि त्यातल्या छोट्या छोट्या जात घटकांना उपयोग होतो आहे का? म्हणजे त्यांना जसं आता ओबीसी मध्ये बघा, महाराष्ट्राच्या मर्यादेमध्ये धनगर समाज, वंजारी समाज, <clears throat> माळी समाज, तेली समाज हा संख्येनं मोठा आहे, पण त्याच ओबीसी प्रवर्गामध्ये असलेले इतर जात घटक ज्याच्यामध्ये मग कुंभार समाज असेल, वडार समाज असेल, वाणी समाज असेल, आणखी अशा पोट उपजाती किंवा आणखी अशा जाती की ज्या जातींना त्या आरक्षणाचा खरोखरच तितपत लाभ झाला आहे का जितपत त्यांना तो लाभ मिळणं अपेक्षित आहे. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस कव्हर करत असताना मी जी जातीवंत महाराष्ट्र नावाची मालिका केली होती तेव्हा मला महाराष्ट्रातल्या जात व्यवस्थेमध्ये अनेक जात घटक जे एकाच प्रवर्गामध्ये आहेत, म्हणजे ओबीसीमध्ये पण असलेले किंवा एस सी प्रवर्गामध्ये असलेले किंवा एस टी प्रवर्गामध्ये असलेले, हे काही अंशी हिताच्या गोष्टी या मर्यादेमध्ये एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. उदाहरण, मी जेव्हा प्रकाश आंबेडकर यांचं कार्यक्षेत्र असलेल्या अकोला या भागामधल्या मातंग तरुणांशी संवाद साधला, ज्याचा व्हिडिओ आता उपलब्ध आहे, तेव्हा असं लक्षात आलं की मातंग तरुणांच्या मनामध्ये आपल्याला एस सी प्रवर्गातल्या इतर जात घटकांनी अन्याय केला आणि स्पेशली महार समाजाकडनं आपल्यावरती अन्याय झाला अशी भावना आहे. आणि म्हणूनच जेव्हा एक उच्च न्यायालयाचा ह्या संदर्भातला आणि सर्वोच्च न्यायालयाचा ह्या संदर्भातला निवाडा आला की जातीमध्ये सुद्धा उपजातीचं वर्गीकरण करून त्या जात घटकांना आरक्षणाच्या संदर्भामध्ये लाभ होतो की नाही त्याची पडताळणी करावी, तर तेव्हा बरीच खळबळ माजली, बऱ्याच चर्चा झाल्या, आम्हालाच आमच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं विवेचन असताना प्रत्यक्षामध्ये मातंग समाज मात्र फार आग्रही आहे की आम्हाला आमचा स्वतंत्र जात प्रवर्ग म्हणून आरक्षणाची वेगळी मर्यादा आणि त्याचा लाभ मिळायला हवा. अशा वेळेला महाराष्ट्रात अनुसूचित जातीच्या आरक्षणासाठी उपवर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये एक महत्वाचं पाऊल महाराष्ट्र राज्यानं टाकलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या जातनिहाय जनगणनेमध्ये लोकसंख्येवर आधारित अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी एक समिती स्थापन केलेली आहे. ही समिती लवकरच आपला अहवाल राज्य सरकारला सादर करेल. एक सदस्यीय समिती आहे. या अहवालाच्या आधारावरती पुढील निर्णय घेतले घेतले जातील. आणि म्हणून एक पुन्हा एकदा नव्याने त्याची पडताळणी, उजळणी आणि इतरांनाही त्या गोष्टीचं महत्त्व आणि त्याचा अर्थ कळावा म्हणून उपवर्गीकरण म्हणजे काय इथपासून आपण सुरुवात करू. उपवर्गीकरण म्हणजे अनुसूचित जाती, ज्याला आपण एस सी म्हणतो, मधील विविध उपजातींना त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाच्या आधारावर स्वतंत्र गटामध्ये वर्गीकृत करणं महत्वाचं आहे. यामुळे प्रत्येक उपजातीला त्यांच्या लोकसंख्येच्या आणि गरजांच्या प्रमाणात आरक्षण आणि इतर सुविधांचा लाभ मिळू शकेल. आणि इथेच खरी वादाची ठिणगी पडणार आहे. म्हणजे एस सी साठीचं जे आरक्षण आहे, समजा एक्स आरक्षण आहे, त्या एक्स मधला सत्तर टक्के वाटा हा ह्या केसमध्ये, समजा एस सीच्याच केसमध्ये महार समुदाय अधिक प्रमाणामध्ये लाभ घेतो असं मातंग समाजाला जे वाटतं ते प्रत्यक्षात तसं आहे का? कारण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये महार समाज हा संख्येनं अधिक आहे, अधिक सुशिक्षित आहे, अधिक पुढारलेला आहे, अधिक लवकर त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळलंय. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर तो मूल मंत्र ह्या मंडळींनी अधिक लवकर आत्मसात केला असं एक विवेचन होतं. आणि त्यामुळं आता जेव्हा असं उपवर्गीकरण होईल आणि त्याप्रमाणे आरक्षणाची मर्यादा निश्चित होईल, त्यामुळं बऱ्याच गोष्टी ह्या चर्चेच्या असतील. आणि अर्थात जो समाजातला शेवटचा घटक आहे त्याच्यासाठीच आरक्षण असल्यामुळं अंतिमतः त्याचं हित साधलं जाईल. आता याचं जे मुख्य उद्देश सांगितले जात आहेत, तीन चार उद्देश: अनुसूचित जातीमधील सर्वात मागासलेल्या घटकांना शिक्षण, नोकऱ्या आणि इतर सरकारी योजनांमध्ये योग्य ते प्रतिनिधित्व मिळावं यासाठी. नंबर दोन, समितीची स्थापना कशासाठी? तर उपवर्गीकरणाची प्रक्रिया पारदर्शक आणि न्याय व्हावी यासाठी एक सदस्यीय समिती काम करेल. ही समिती अनुसूचित जातीच्या उपजातींची सामाजिक आर्थिक स्थिती तपासून अहवाल सादर करेल. याला केंद्र सरकारची सहमती आहे का? येस, केंद्र सरकारने सुद्धा या उपवर्गीकरणाला तत्वतः मंजुरी दिलेली आहे आणि तसे संकेत त्यांनी दिलेत. आता दोन हजार सत्तावीस मध्ये जी जनगणना होईल त्या जनगणनेद्वारे प्रत्येक उपजातीची लोकसंख्या आणि त्यांचे सामाजिक आर्थिक स्तर याची अचूक माहिती गोळा केली जाईल, ज्याचा उपयोग उपवर्गीकरणासाठी होईल. आता त्यामुळं काय होईल हाच मुद्दा पुन्हा नव्याने. न्याय वाटप एक, सध्याची अनुसूचित जातीच्या आरक्षणाची जो काही मर्यादा आहे आणि जो काही लाभ आहे तो विशिष्ट उपजातींनाच जास्त प्रमाणामध्ये मिळतो, तर इतर काही उपजाती मागे राहतात. उपवर्गीकरणामुळं सर्व उपजातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये लाभ मिळेल. आणि पुन्हा उदाहरण महाराष्ट्राच्या मर्यादेत बघू आपण. उदाहरणार्थ मातंग, चर्मकार, ढोर आणि खाटीक यासारख्या उपजातींना त्यांच्या गरजेनुसार स्वतंत्र कोटा मिळेल. इथे चर्चेला वाव आहे, ठिणगी पडू शकते. आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेबांना जे अपेक्षित आहे की समाजातला प्रत्येक वर्ग की जो हजारो वर्षापासनं सामाजिक बहिष्काराच्या आणि त्या योग्य मिळालेल्या वागणुकीमुळे त्रस्त आहे आणि आर्थिक विकासाच्या प्रवाहात तो सहभागी होऊ शकलेला नाही, तर अशा घटकाला स्वतंत्र आरक्षणाचा लाभ झाला तर त्याचे परिणाम हे चांगलेच असतील.
याच्यातनं सामाजिक समता कशी साधली जाईल? तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या उपजातींना विशेष संधी मिळाल्यानं त्यांचं जीवनमान सुधारेल. त्यामुळे अनुसूचित जातीमधील अंतर्गत असमानता कमी व्हायला मदत होईल. जसं महार समुदाय आज महाराष्ट्रामध्ये अनेक महत्त्वाच्या प्रशासकीय जागावरती, राजकारणामध्ये सुद्धा आपल्याला दिसतो आहे. तीन, शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये संधी. उपवर्गीकरणामुळे सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक संस्थांमधील जागा आणि इतर कल्याणकारी योजनांचा लाभ अधिक समान पद्धतीनं वाटला जाईल. विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागातील उपजातींना त्याचा लाभ होईल. अर्थात त्याचा राजकीय परिणाम आहे, तो मोठा असणार आहे. उपवर्गीकरणामुळे उपजातींना त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर राजकीय प्रतिनिधित्व मिळण्याची शक्यता वाढेल. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थापासून ते विधानसभेपर्यंत त्यांचा आवाज बळकट होईल. अर्थात त्याला कायदेशीर आधार कायदेशीर आधार लागेल, तो आहे. केंद्र सरकारच्या सहमतीमुळं आणि यापूर्वीच्या न्यायालयांच्या निवाड्यामुळं समितीच्या अहवालावर आधारित हे उपवर्गीकरण कायदेशीरदृष्ट्या बळकट होईल, ज्यामुळे भविष्यात यावर वाद होण्याची शक्यता कमी आहे. पण अर्थात संभावित आव्हानं पण आहेत. काही उपजाती ज्यांना याचा विशेष लाभ होतो आहे त्या वर्गीकरणाला विरोध करू शकतात. त्याशिवाय अंमलबजावणीमध्ये अडचण आहे. उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करताना प्रशासकीय अडचणी येऊ शकतात, विशेषतः डेटा संकलन आणि कोटा निश्चितीबाबत, आणि तिथे पुन्हा तोच मुद्दा, वाद होऊ शकतो. राजकीय दबाव, या निर्णयाचा राजकीय फायदा किंवा तोटा होऊ शकतो, ज्यामुळे काही गट त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतील. आता सध्याची स्थिती काय आहे? निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन झालेली आहे. ही समिती मातंग समाजासह इतर अनुसूचित जातीच्या संघटनांना आपल्या मागण्या लेखी स्वरूपामध्ये समितीकडे सादर करा असं आवाहन करणार आहे, ते करते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तावीस मध्ये जातनिहाय जनगणना करण्याच्या संदर्भामध्ये अनुकूलता दर्शवलेली असल्यामुळं आता हा निर्णय हा तसा त्या निर्णयाला अनुषंगून आहे. पण इतकंच हे सहज सोपं नाही आहे, कारण याचे राजकीय परिणाम हे आपला मताचा कोटा वाढवण्याच्या दृष्टीनं सत्ताधारी घटक पक्ष, त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टी प्रयत्न करतो आहे असा घेतला जाईल. कारण एस सी प्रवर्गातल्या सुद्धा मातंग आणि इतर समाजानं भारतीय जनता पार्टीला आता आपलेसं करायला सुरुवात केलेली आहे. त्यातला महार समुदाय जो आहे तो अजूनही वंचित बहुजन आघाडी आणि इतर तुलनेनं उजव्या विचारसरणीच्या नसलेल्या अशा राजकीय प्रवाहाबरोबर आहे. आणि म्हणून ही घडामोड महत्वाची आहे की जेव्हा इतका मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय तर त्याचा साकल्यानं चर्चात्मक पातळीवरती विचार व्हायला हवा. त्यातले dos and don't and pros and cons या सगळ्यावरती चर्चा होऊन एक मंथन व्हावं आणि त्या मंथनातनं महाराष्ट्राचं हित अंतिमतः साधलं जावं असा प्रयत्न आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जो तुम्ही बघितलाय तो आता अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि मी मातंग समुदायातल्या तरुण मुलांची जी मुलाखत आमच्या इलेक्शन कॅम्पेन दरम्यान घेतली होती तीही आवर्जून बघा, ती युट्यूबला आहे. ती जातीवंत महाराष्ट्र या नावाने सर्च केली की तुम्हाला सापडेल. Thank you.